भविष्यात तीच माणसं क्वालिटी फूड खाऊ शकतील जे स्वतःचं फूड स्वतः ग्रो करतील. कारण उत्पन्न वाढवण्यासाठी अगदी दुधापासून भातापर्यंत बाजारातले सगळेच पदार्थ हे hybrid seeds, chemical fertilisers, pesticides वापरून पिकवले जातात. आमचे पूर्वज हजारो वर्षांपासून वापरत आलेलं हे गावठी लाल तांदळाचं बियाणं आम्ही इथे पेरतो आहोत. कितीही पाऊस, वादळं, दुष्काळ जरी आला तरी एक्स्ट्रीम क्लायमॅटिक कंडिशन्समध्ये सर्वाईव्ह होण्याची कॅपॅसिटी या धान्याच्या जीन्समध्ये आहे. म्हणूनच करोनामध्ये गावठी अन्न खाणारी गावातली माणसं आरोग्याच्या कोणत्याही सुविधा नसताना सर्वाईव्ह झाली होती. हायब्रिड भातापेक्षा ह्याचं उत्पन्न खूप कमी येतं, पण या भातापासून बनवलेली भाकरी, शिरवाळे, घावणे, धोंडास, उकड्या तांदळाची पेज ही पॉलिश राईसपेक्षाही जास्त चवदार आणि न्यूट्रिशियस असते. आपल्या महाराष्ट्रातील राहीबाई पोपेरे या मराठी आजीनी त्यांच्या गावच्या अशाच गावठी बियाणांची एक नेटिव्ह इंडिजिनस सीड बँक जपून ठेवली आहे. आपल्या उत्तम आरोग्यासाठी, बेस्ट क्वालिटी फूड खाण्यासाठी आपण आपल्या भागातली गावठी बियाणं, इंडिजिनस सीड्स जपायला हवी. सगळीच पैशासाठी नाही तर थोडी पोटासाठी सुद्धा शेती करायला हवी.
बीज अंकुरे अंकुरे ओल्या मातीच्या कुशीत, कसे रुजावे बियाणे माळरानी खडकात. बीज अंकुरे अंकुरे.
बीजा हवी निगराणी, हवी मायेची पाखर, लख प्रकाश निर्मळ त्यात कष्टाचा पाझर. हवी अंधारल्या रात्री चंद्रकिरणांची साथ, कसे रुजावे बियाणे माळरानी खडकात. आपण आपल्या जीवनशाळेच्या शेतात यंदा गावठी लाल वालय तांदूळ, एक कोकणातली स्थानिक इंडिजिनस पारंपरिक जात आपण पेरलेली आहे. एका बीचं त्याला अंकुर फुटून रोपटं होणं आणि त्या रोपट्याचं झाड होणं, त्याची फळं खायला मिळणं, ही खरं तर एक प्रोसेस आहे, एक स्लो लिव्हिंग आहे, जे आपण झाडांसोबत वाढत असतो स्वतः आणि त्यांच्यासोबत एक जगणं आपण एक्सपिरियन्स करत असतो. हा एक मेडिटेटिव्ह एक्सपिरियन्स आहे, हा जगण्याचा एक स्पिरिच्युअल एक्सपिरियन्स आहे. कांदा मुळा भाजी अवघे विठाई माझी असं म्हणणाऱ्या संतांची ही फिलॉसॉफी ऑफ लाईफ आहे.
पहिला ये ये चुका नाही, चुकला तर ता परत गावताला. ये लागे लागे ये लागे जमात तसा फिर, बाकी चुकला म्हणान काय नाही.
हा, फक्त पाय समा इतक्यात, बाकी काय करू नको.
हा, आता ये का मोठा.
धर असं नाही बरोबर.
आजकाल मशीनच्या काळात सुद्धा बैलानं नांगरणी करणारा शेतकरी हा बॅकवर्ड नसून, मागास नसून तो खऱ्या अर्थानं पर्यावरणपूरक आणि प्रगतशील शेतकरी आहे. कारण तुम्ही बघताय कोणत्याही प्रकारचा आवाज नाही आहे, कोणत्याही प्रकारचा धूर नाही आहे, कोणत्याही प्रकारचा नेचरमध्ये डिस्टर्बन्स नाही आहे. हे जेव्हा तुम्ही नांगराच्या फाळातमध्ये घालता त्यावेळेस मायक्रो ऑर्गॅनिझम्स मरत नाही, तर ज्यावेळेस मशीन लावता ट्रॅक्टरने त्यावेळेस त्याच्या व्हायब्रेशनने हे ऑर्गॅनिझम, हे जे मायक्रोब्स आहेत, हे जे जीव आहेत त्यांना त्रास होतो. तर बघतोय आपण की अशा पद्धतीचे खूप कमी शेतकरी शिल्लक आहेत, कारण शेती करण्यासाठी जी जीवनशैली लागते ती आजकाल संपत चाललेली आहे. तर काका वर्षभर या ठिकाणी बैलांना सांभाळतात, बैलांना पोसतात, खऱ्या अर्थानं हे प्राण्यांची जपणूक करतात आणि त्यांना वर्षभर पोसल्यानंतर दोन महिन्याची मेहनत ते त्यांच्याकडून करून घेतात आणि त्याचं त्यांना ते खायला देतात. तर अशा प्रकारची जी शेती आहे ती आपल्याला या डोंगरांमध्ये बघायला मिळते आहे आणि ती कुठेही प्रमोट केली जात नाही. ही खऱ्या अर्थानं लो कार्बन इमिशन, आजकाल जे आपण कार्बन फुटप्रिंट म्हणतो, एक ट्रॅक्टर तयार करायला त्यात पेट्रोल घालून शेती करायला किती कार्बन इमिशन होत असेल, पण शेतीसाठी कार्बन इमिशन न करता सुद्धा कार्बन न्यूट्रल राहून शेती करणारे शेतकरी आपल्याला इथे बघायला मिळतात.
हे आमच्या ह्याचेच होईल काय ह्या काय ऐकायचे नाही अशा.
सगळ्यांना नॅचरल खायचं आहे, ऑर्गॅनिक खायचं आहे, पण त्यासाठी लागणारे कष्ट, मेहनत कोणाला नको आहे. आपण जर स्वतःचा राईस नॅचरली पिकवू शकलो तर आपलं आरोग्यही चांगलं राहील, मेहनतही होईल. आणि जे आजकाल आपण म्हणतो ना नॅचरल खायला हवं, नॅचरल खायला हवं, एक स्टेप पुढे जाऊन सांगेन की फक्त हेल्दी खाऊन उपयोग नाही, you should grow your own food. कारण जे तुम्ही ग्रो करण्यासाठी जी मेहनत घेणार आहात त्यातून जे तुम्ही तुमची शारीरिक हालचाली होणार आहेत, तुम्हाला एक मेंटल पीस मिळणार आहे. ते फूड ग्रो करताना म्हणजे त्या बीचं, त्या अंकुराचं रोपटं होऊन त्याचं धान्य तुमच्या घरात येणार, ती जी प्रोसिजर एन्जॉय करणार. आणि तेव्हा म्हणून आपण दसरा, दिवाळी जे काही सण सेलिब्रेट करत असतो, हे ह्या सगळ्याचं सेलिब्रेशन आहे. ह्यातून तुम्हाला एक मेंटल पीस मिळणार आहे, तुमची जी अंग मेहनत होणार आहे त्याच्यानंतर मग तुम्ही कितीही भात खा, काही डायबिटीस वगैरे होत नसतो. पण आज आपण जे फक्त खातोय नॅचरल, पण आपण जे नॅचरल जगायला पाहिजे, ते फूड ग्रो करण्यासाठी जे मेहनत करायला पाहिजे ती आपण करत नाही आहोत. म्हणूनच ह्या जीवनशाळेत आपण हे नैसर्गिक अन्न कसं पिकवावं ह्याच्याही वर्कशॉप्स घेतो आहोत. इथे जी आम्ही राईस व्हरायटी लावलेल्या आहेत ह्या कोकणातल्या, या तळ कोकणातल्या काही indigenous variety.
रविदा बरोबर बरोबर.
राहायचं तर दिंडो घालतो.
होल बिल असलो तर.
म्हणजे त्याका काय बांधतो नवीन टोपली असली तर.
आपल्या ह्या जीवनशाळेतली पहिलीच शेती, आपली ही अख्खी कम्युनिटी ह्या आजगिणे वाडीतली आम्ही इथे जमलोत आणि सगळ्यांनी मिळून इकडे नांगरणी केली, चिखलणी केलेली आहे. आणि ही एक वेगळ्या पद्धतीची पारंपरिक शेती आहे. इथे आपण डायरेक्ट बी पेरत नाही, तर बीला अंकुर फुटू देतो आणि त्याच्यानंतर तीन चार दिवसानंतर अंकुर फुटल्याच्या नंतर आपण ती पेरतो. हे पारंपरिक वायलं बियाणं आहे. कोकणातल्या ज्या सगळ्या ट्रॅडिशनल ऑथेंटिक फूड रेसिपीज आहेत, अगदी शिरवाळ्यांपासून ते घावण्यांपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी ह्या पूर्वी वालय, सोरटी, पाटणी ह्या पारंपरिक वाणांपासून बनत असत आणि ते अधिक टेस्टी लागायच्या. उकड्या तांदळाची पेस्ट तुम्हाला माहिती असेल तर हे सगळं सोनं आहे कोकणातलं, जे आपल्याला livelihood आहे आपलं. तर आत्ता आपण हे बियाणं पेरतो. ह्याच्या बाजूला ज्या टोपली ही जी आहे ती बांबूची टोपली आहे आणि याच्या बाजूला हे दिंडो म्हणून आम्ही एक झाड आहे त्याची पानं ठेवलेली आहेत. याचा अनेक सायंटिफिक रिझन असतील, ते नंतर सांगेनच तुम्हाला.
लावायचं एवढं झालं का? बाकी भात एवढे एवढे पर्यंत.
तुमच्याही भागात तुमच्या व्हरायटीज असेल तर त्याच्या सीड बँक्स होणं गरजेचं आहे. ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सचिन चोरगे यांनी ॲग्रिकार्ड फार्मर्स प्रोड्युसर कंपनी आहे त्यांची, त्यात त्यांनी बावन्न प्रकारच्या इंडिजिनस राईस व्हरायटीज संग्रहित करून ठेवलेल्या आहेत वेगवेगळ्या भागांमध्ये फिरून. तर त्यांच्याकडून मी ह्या तीन राईस व्हरायटीज घेतल्या, वालय, सोरटी आणि पाटणी म्हणून एक व्हरायटी आहे. त्याच्यापैकी आत्ता आपण वालय व्हरायटी पेरली, सोरटी पेरली आणि पाटणी नंतर काही दिवसांनी अजून पेरणार आहोत, जे कमी दिवसांचं भात. इंडिजिनस सीड्स हे नैसर्गिक आहेत, ते नैसर्गिकरित्या विकसित झालेले आहेत आणि जे हायब्रिड्स आहेत ते मानवाने विकसित केलेले आहेत. आणि हे नैसर्गिकरित्या गेल्या पाचशे हजार वर्षांपासून आपण पूर्वज जे वापरत आलेत त्याचा जो क्लायमॅटिक डेटा आहे तो त्याच्यामध्ये संग्रहित झालेला आहे, त्याच्यामध्ये स्टोअर झालेला आहे. त्यामुळे वेगवेगळ्या क्लायमॅटिक सिच्युएशन्समध्ये तग धरून ठेवण्याची क्षमता जी त्यांच्यात आहे तीच आपल्याला क्वालिटी आपल्या त्या अन्नातून आपल्याला. पिठी भात, शिरवाळे, घावणे, तांदळाची भाकरी, आंबोळ्या, उकड्या तांदळाची पेज, तो उकडा लाल भात आणि त्याच्यावरती छान कोकम टाकून केलेली माशाची कढी किंवा सोलकढी किंवा कुठचीही बिमलाची कढी घ्या, तोराची कढी घ्या, ती जी टेस्ट आहे, आपण फक्त आजकाल जेवणामध्ये त्या सांबाऱ्याच्या, त्या करीच्या टेस्टवरती फोकस करतो, पण मला असं वाटतं की राईसला पण एक टेस्ट आहे. म्हणजे नुसता राईस किंवा नुसती भाकरी तांदळाची आणि त्याच्याबरोबर चटणीसुद्धा खूप गोड लागायची पूर्वी असं म्हणतात, पण आज ती चव हॉटेलमधल्या हाजिनोमोटो टाकलेल्या तर आर्टिफिशियली टेस्ट जनरेट करणाऱ्या गोष्टी टाकून तयार केलेल्या गोष्टी नाहीत, तर नॅचरल टेस्ट होती पूर्वी भातांना, ती आज कुठच्याही भाताला दिसत नाही. भात पांढरा दिसतो, पॉलिश दिसतो, न्यूट्रिशनल क्वालिटीज नाही, त्याला चव नाही. हे सगळं का होतं आहे? कारण आपण जे जेनेटिकली आजपर्यंत वापरत आलेल्या गोष्टी आहेत त्या सोडत चाललो आणि फक्त क्वांटिटीवरती, उत्पन्नावरती फोकस करतोय. आणि सरकारसुद्धा वेगवेगळ्या योजनांमधून छोट्या शेतकऱ्यांना नाही तर मोठ्या प्रमाणावरती तुम्ही शेती कशी कराल आणि क्वांटिटी कशी वाढवाल याच्यावरतीच फोकस करायचं म्हणताय, पण क्वालिटीचं काय? तर छोट्या क्वांटिटीमध्ये ते जे पिकवतात त्याला कुठेतरी आज बाजारात वेगळी ओळख मिळणं, त्याला जी I tagging मिळणं, त्या गोष्टींना एक वेगळंच स्वरूपाचं महत्त्व मिळणं गरजेचं. साधारण चार दिवस झाले आपण याच्यात रोप पेरला होता, कोंब आलेलं भात, आणि आता कुठेतरी एक हिरवागार तरवा उभा राहतो आहे. हे सुख आहे, हा आनंद आहे, हे जगणं आहे. फक्त उत्पन्न एंड प्रोडक्ट नाही तर ती प्रोसेस शेतीची अनुभवणं हे खरं जगणं आहे आणि ते इथे छान कोकणात अनुभवता येतं, जगता येतं आहे. पुढच्या महिन्यात आपण चिखलधुनीच्या कार्यक्रमावेळी, वर्कशॉपच्या वेळी इथे आपण सगळेजण मिळून भाताची लावणी करणार आहोत. हा एक फेस्टिवल आहे, एक कोकणातला चिखल महोत्सव आहे, तो आपण सगळेजण अनुभवणार आहोत. आपल्या अंगाला चिखल लागायला हवा, आपली त्वचासुद्धा छान होते असं आयुर्वेदात सांगितलेलं आहे. खरोखर या पंचमहाभूतांमध्ये तुम्हाला हील करण्याची ताकद आहे. जितकं निसर्गाच्या जवळ जाता येईल तितकं या. फक्त पर्यटन म्हणून नाही तर हे जगणं आत्मसात करायला, अनुभवायला, स्वीकारायला या. या नेचर सायकलमध्ये माणूस त्याचं लाईफ सायकल फिट बसवेल ना, तेव्हा जगणं मेडिटेशन वाटेल.